नमस्कार. आजचा नवीन विषय, ती कशी आहे? ती अशीच आहे, ती तशीच आहे. सर्वगुण संपन्न असूनही स्त्री ही बदनाम आहे. ती अशीच आहे, ती तशीच आहे. सर्वगुण संपन्न असून ही स्त्री बदनाम आहे. कधीतरी बाप होऊन बघा, कधीतरी तिचा बाप होऊन बघा, समजेल ती कशी आहे. कधीतरी बाप होऊन बघा तिचं, समजेल ती कशी आहे. कधीतरी आई होऊन बघा, कधीतरी आई होऊन बघा, उमगेल ती कशी आहे. कधीतरी बहीण भावाचं प्रेम देऊन बघा, कधीतरी बहीण भावाचं प्रेम देऊन बघा, पटेल ती कशी आहे. कधीतरी बहीण भावाचं प्रेम तर देऊन बघा, पटेल ती कशी आहे. ती अशी आहे, ती तशी आहे. सर्व गुण संपन्न असूनही स्त्री ही नेहमी बदनाम आहे. प्रत्येक वेळी आपण स्त्रीला नावं ठेवतो, तिला काहीतरी उलटं सुलटं बोलतो, पण ॲक्च्युली ती तशी नाही आहे. तुम्ही थोडंसं समजून घ्यायची गरज आहे. ती पण माणूस आहे, तिला पण मन आहे, तिला पण भावना आहे, तिला पण काहीतरी बोलायचं असतं. समजून घेणं मोस्ट फॅक्ट आहे, पण तो करूनच घेत नाही. ती अशीच आहे, तशीच आहे, यामध्ये तिचं आयुष्य बदलून जातं. तुमचं झाल्यानंतर तुमची मुलं तेच करतात आणि शेवटी होतं काय? तिची माती. बदलायची गरज आहे आणि जर ही चूक तुमच्याकडून होत असेल तर प्लीज बदला, कारण तुम्ही नाही बदलला ना तर त्याचा बदला ना परमेश्वर घेईल. धन्यवाद. यातनं एवढंच सांगायचं की समजून घ्या, कारण तिला तुमच्याशिवाय कोणी नाही. समजेल स्त्री कशी आहे.